तुळजापुरातून जवळपास 100 लोक गायब झाल्याची माहिती मिळते. ड्रग्ज प्रकरणामध्ये नाव येण्याच्या भीतीने त्यांनी काढता पाय घेतलाय. ड्रग्ज प्रकरणामध्ये आतापर्यंत 35 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुळजापूरमध्ये 15 ते 20 पेडलरच्या माध्यमातून ड्रग्ज तस्करी होत असल्याची माहिती मिळाली आहे. तुळजापूरमधील काही खास हॉटेलमधून या ड्रग्जची विक्री व्हायची. ड्रग्ज प्रकरणामधील 35 आरोपींपैकी 14 आरोपी अटक आहेत, तर अजूनही 21 जण फरार आहेत. तुळजापुरामधून जवळपास 100 लोक हे गायब असल्याची माहिती मिळते. ड्रग्ज प्रकरणामध्ये नाव येण्याच्या भीतीने त्यांनी काढता पाय घेतलेला आहे. ड्रग्ज प्रकरणामध्ये आतापर्यंत 35 आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पैकी 21 जणांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. अजूनही काही जणांची चौकशी बाकी आहे. तर जवळपास 100 लोक हे गायब आहेत. ड्रग्ज प्रकरणामध्ये नाव येण्याच्या भीतीने त्यांनी काढता पाय घेतलेला आहे. तुळजापूरमधली ही अतिशय धक्कादायक बाब आहे. ड्रग्ज प्रकरणामध्ये आतापर्यंत 35 आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुजारी देखील याच्यामध्ये समाविष्ट असल्याची माहिती आपल्याला आधीच मिळाली होती. तुळजापुरातून जवळपास 100 लोक गायब असल्याची माहिती आता मिळते. ड्रग्ज प्रकरणामध्ये नाव येण्याच्या भीतीने त्यांनी काढता पाय घेतलेला आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उदय साबळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. उदय, काय अधिकचा तपशील?
नक्की जान्हवी, जर आपण पाहिलं तर तुळजापूर ड्रग्ज प्रकरण जे आहे ते 14 फेब्रुवारी रोजी पोलिसांनी धाराशिव जिल्ह्यातल्या तामडवाडी टोल नाक्यावरती एक ड्रग्ज विरोधात कारवाई केली होती आणि त्यानंतर तुळजापूरचं जे ड्रग्ज प्रकरण आहे ते उजेडात आलं होतं, उघडकीस आलं होतं. आणि एकूण याचा तपास केल्यानंतर पोलिसांनी आतापर्यंत जवळपास 35 आरोपी जे आहेत ते या प्रकरणात निष्पन्न केलेत आणि त्यातील 14 आरोपींना पोलिसांनी अटक देखील केली आहे. खरं तर या प्रकरणात अजून 21 आरोपी अजूनही फरार आहेत. खरं तर या प्रकरणामध्ये पुजाऱ्यांचं नाव जोडल्या गेल्यामुळे या ड्रग्ज प्रकरणाची जी आहे ती राज्यभरात मोठी चर्चा झालेली पाहायला मिळाली आणि खरं तर याच ड्रग्ज प्रकरणात आपलंही कुठेतरी नाव येतं का या भीतीने तुळजापूर शहरातील जवळपास 100हून अधिक लोक जे आहेत ते गायब झाल्याची आपल्याला माहिती मिळते. खरं तर जान्हवी, तुळजापुरामध्ये 15 ते 20 पेडलरच्या माध्यमातून ड्रग्जची तस्करी होत असल्याची माहिती आपल्याला मिळते. इतकंच नाही तर तुळजापुरातला एका खास हॉटेलमधून या ड्रग्जची विक्री व्हायची अशी देखील माहिती मिळते. जान्हवी.
जी, धन्यवाद उदय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.